पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी. आज आपण 30वं प्रकरण घेणार आहोत, युनिट 8मधलं कॉम्प्रिहेन्शन. बघा, पॅसेजेस फॉर कॉम्प्रिहेन्शन म्हणजे काय? मराठीमध्ये जसं आपण काय केले, छोटे छोटे उतारे घेतले होते आणि उतार्यावरचे प्रश्न सोडवले होते, सेम तसंच आहे. इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्हाला एक 3, 4 किंवा 5 ओळींचा पॅसेज येतो आणि पॅसेजवर तुम्हाला समजून घेऊन ते वाचन करून तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तुम्हाला तो पॅसेज वाचता आला पाहिजे, त्या पॅसेजवरचे क्वेश्चन वाचता आले पाहिजेत, पर्यायामधले शब्द वाचता आले पाहिजेत, समजून घेता आलं पाहिजे. त्यालाच आकलन म्हणले. तुम्हाला त्या पॅसेजचं आकलन किती झालं, आकलन म्हणजे समजलं किती, आणि तुम्ही त्यानुसार उत्तर निवडायचे. आता इथून पुढं तुम्ही कोणतीही स्पर्धा परीक्षा द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला पॅसेज असणारच आहे. पॅसेज म्हणजे हा पॅसेज, हा पॅसेज आणि त्यावरील प्रश्न. तर बघा, मी पहिला पॅसेज वाचतीये, तुम्ही लक्ष द्या. डिअर रोहित, बोट ठेवा सगळ्यांनी. नवीन एखादा शब्द असेल तर तो समजून घ्या कसा वाचायचा. हां, Dear Rohit, I am going to Sita Kaki. There's upma for you in the kitchen. There are bananas too. Look after little Sonu. Don't forget to give her milk. Stay at home till your father comes. I shall return late at night. Yours, mummy. आता बघा, तुम्हाला हे वाचल्यानंतर थोडंसं लक्षात आलं असेल की रोहितच्या आईनं रोहितला एक चिठ्ठी लिहिलेली आहे, ती घरात ठेवलेली आहे आणि त्याच्यात काय काय सूचना दिल्यात. काय म्हटली आहे तिची mummy? I am going to Sita Kaki, म्हणजे मी सीता काकीकडं चालले आहे. There's upma for you in the kitchen. किचनमध्ये तुझ्यासाठी उपमा म्हणजे उपीट करून ठेवलेलं आहे. There are bananas too, तिथंच केळीसुद्धा आहेत. Look after little Sonu, नंतर सोनूकडं, लहानग्या सोनूकडं पण लक्ष ठेव. Don't forget to give her milk, तिला दूध द्यायला विसरू नकोस. Stay at home, घरीच राहा. Till your father comes, तुझे पप्पा येईपर्यंत घरीच थांब. I shall return late at night, मी कदाचित संध्याकाळी किंवा रात्री उशिरा घरी येईन. असं त्या चिठ्ठीमध्ये सगळं लिहिलेलं आहे. आता हे कधी कळलं मला?
जेव्हा मी समजून घेऊन वाचलं तेव्हा. मग आता या पॅसेजवर काय काय क्वेश्चन आहेत बाळांनो बघा. पहिला क्वेश्चन आहे, Who has written the message? हा मॅसेज कुणी लिहिला? चिठ्ठी कोणी लिहिली आहे? फादर, मदर, सन, सीताकाकी. कारण खाली युअर काय लिहिलंय? मम्मी. म्हणजेच चिठ्ठी कोणी लिहिली? Mother. MOTHER. पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे, म्हणून आपण 2ला गोल केलेला का? उगाचच गोल केला? चला आपण काय काम नाही, मला कळलं नाही काय त्याच्यातलं म्हणून 2ला गोल केलाय का? नाही, योग्य उत्तराला गोल केलेला आहे. Question number 2, choose the correct food items mentioned in the message. चिठ्ठीत लिहिलेले योग्य अन्नपदार्थ दिलेल्या पर्यायातून निवडा. अन्नपदार्थ खाण्यासाठी काय काय बघा. बनानाज, उपमा, मिल्क का बनानाज, लाडूज, उपमा का मिल्क, बनानाज, सँडविच का उपमा, केक, बनानाज. बनानाज काय काय त्याच्यामध्ये मॅसेजमध्ये? बनानाज, उपमा, मिल्क कुणासाठी होतं? हा, म्हणजे खाण्याचे पदार्थ कोणते कोणते आलेत असा प्रश्न. म्हणजे तुम्हाला वाचन व्यवस्थित आहे का हे त्यांना ऑब्झर्व करायचे परीक्षकांना, म्हणून हा प्रश्न टाकलाय त्याच्यामध्ये. तर आपलं बारकाईनं लक्ष पाहिजे वाचनावर, म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, 1ला गोल रंगवलेला आहे. क्वेश्चन नंबर 3 बघा. Which instructions in the message is related to the father? वडिलांशी संबंधित चिठ्ठीतील सूचना कोणती? वडिलांच्या संदर्भात काय काय दिले ते विचारले. Look after your sister, Rohit can have upma, Rohit should stay home till he comes का he will come late at night. वडिलांच्या संबंधित काय सांगितले चिठ्ठीमध्ये?
Rohit should stay home till he comes.
ही म्हणजे वडील, फादर, त्याचे पप्पा येईपर्यंत घरी थांबायचं आहे. मग हे जे वाक्य आहे, हे जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3मध्ये बरोबर आहे, म्हणून 3ला गोल केलेला. तर बघा बाळांनो, असे पॅसेजेस भरपूर दिलेले आहेत आपल्याला आणि त्याच्यावर तुम्हाला सोडवून, प्रश्न वाचून, पर्याय वाचून, समजून घेऊन जास्तीत जास्त सराव करायचा आहे. तर बघा, सराव करण्यासाठी तुम्हाला पेज नंबर 125 काढा सगळ्यांनी.
126, 127. काढलं का? हां. 128, 129. एवढ्या पानांवरचे प्रश्न सरावासाठी तुम्हाला दिलेले आहेत. वाचायचे भरपूर, सोडवायचे भरपूर आणि जास्तीत जास्त सराव करायचा आहे. तर बघा, न येणारे प्रश्न स्टार करून ठेवा आणि मला दुसऱ्या दिवशी विचारा. ठीक आहे.